आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी येरमाळा सर्कल गरजवंत मराठा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सरकारने लवकरात लवकर यश प्राप्त करून द्यावं आणि आमच्या हक्काचं, मराठा समाजाचं, कुणबी समाजाचं, सर्व सर्व एक आहेत हे ग्राह्य धरून आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. कुणबी शेतकरी आणि कुणबी हे दोन्ही एकच आहेत हे लक्षात घेऊन सरसकट मराठा समाजाला आरक्षण जाहीर करावं एवढी सरकारला विनंती आहे.
आपल्या भव्य बैलगाडी मोर्चामध्ये सहभागी व्हा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या समाजासाठी आपल्या जीवाची बाजी लावून आमरण उपोषण करत आहेत. त्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. त्यामुळे येरमाळा सर्कलच्या वतीनं सावकाश प्रत्येक बैलगाडीमध्ये 20 फुटाचं अंतर राहील याची काळजी घ्या आणि बैलगाडी जवळ कोणी छत्री उघडू नका. बैल भितात. सापनेवरून बैलगाडी घेऊन समाज बांधव पाठीमागे दाखल होत आहेत व इतर गावातीलही संपर्क होत आहे. ते समाज बांधव बैलगाडी घेऊन आलेले आहेत, त्यामुळे त्यांची आपण 5 मिनिटं वाट पाहायची आणि एका लाईन मध्ये चालायचंय आपण समाज बांधवांनी. बैलगाडी एका लाईन मध्ये राहू द्या, 20 फुटाचं अंतर राहील याची काळजी घ्या. बैलासोबतच समाज बांधवांची ही काळजी घ्यायची आहे.
आज येरमाळा येथे पंचक्रोशीतून सर्व शेतकरी त्या मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी येथे जमलेले होते. एकदम उत्कृष्ट अशा पद्धतीनं मराठा समाजानं बैलगाडी मोर्चा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर मराठा समाज हा बळीराजाने शेतकरी आहे, ते स्वतः स्वतःची बैलजोडी घेऊन या ठिकाणी आलेले होते. यानंतरही या पद्धतीला आरक्षण जर दिलं गेलं नाही तर या पद्धती वेगळ्या पद्धतीनं यापुढे मोर्चे निघतील, आंदोलन होतील व शस्त्र पद्धतीनं आंदोलन करण्यात येईल. तरी सरकारला कुठंतरी विनंती आहे की आमची की आपण ह्या आरक्षणाचा विचार करून होता येईल एवढं लवकर आरक्षण द्यावं ही विनंती.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आज आपल्या येरमाळा गावामध्ये बैलगाडी मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये आसपासच्या गावातून सर्व शेतकरी बांधव आपली स्वतःची बैलगाडी घेऊन उपस्थित आहेत. करावं तेवढं कौतुक कमी आहे तुमचं. पाऊस वरून चालू आहे, पावसामध्ये या मोर्चाचं नियोजन झालेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाड्या या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्या शेतकरी बांधवांचं सुद्धा आपलं कर्तव्य आहे त्यांचा आभार मानणं, कारण शेतातली कामं आहेत ते देखील सोडून ते आज या मोर्चामध्ये, म्हणजे गरज काय आहे या शेतकरी बांधवांनी दाखवून दिलेलं आहे. मला दादा सातत्याने उपोषण करत आहेत, हे सरकार आपल्याला कुठलंही सहकार्य करत नाही. मला दादाने आज निर्णय घेतलेला आहे, काय तो निर्णय सुद्धा तुम्हाला सांगू इच्छितो. तो दादा आज उपोषणाचा पाचवा दिवस होता. या उपोषणामध्ये सरकारनं कुठलीही दखल घेतली नाही आपली. सरकारला हे खूप महागात पडणार आहे हे दादाने स्पष्ट सांगून दिलेलं आहे. आज दादाने आपलं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण आपलं आंदोलन थांबलेलं नाही, आपलं आरक्षण लढा थांबलेला नाही. जी काय दिशा असेल ती 5 वाजेपर्यंत दादा पुढची दिशा ठरवतील. या आंदोलनामध्ये आपण जे आजपर्यंत मी पाहिलेलं आहे किंवा धाराशिव जिल्ह्याने पाहिलेलं आहे, येरमाळा गाव आणि या आसपासचं खेडेपाडे कुठेच कमी पडलेले नाहीत. या आंदोलनाची दिशा सातत्यानं आपण शांततेच्या मार्गाने मागणी करत आलेलो आहोत, मात्र सरकारनं आपल्याला सतत गाजर दाखवलेला आहे. मग ते कुठलंही सरकार असू द्या, बैठकाचं निमित्त करून महाविकास आघाडी त्यांच्याबरोबर गेली नाही किंवा युती बरोबर नाही, म्हणजे याचा अर्थ असा आहे की दोन्ही सगळे एकत्रच आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण बैठकीला जाणं आणि आरक्षणाचा प्रश्न मिटवणं हे सर्व पक्षाचं काम होतं. त्याच्यामध्ये यांनी दुटप्पी भूमिका घेतलेली आहे. सरकारचं काम आहे आरक्षण जाहीर करणं, सरकार ओळखपणा करत आहे, सरकारला धडा शिकवलंच पाहिजे आपण. पण त्याच्याबरोबर यांच्याबरोबर राहणारे विरोधी पार्टी ते सुद्धा का गप बसलेले आहेत, ते सुद्धा यांनी उत्तर दिलं पाहिजे आपल्याला, कारण त्यांचंही काम आहे ना. वातावरण जर विरोधी पक्ष जर सक्षम नसेल तर त्या देशामध्ये अराजकता माजत असते आणि तेच आज महाराष्ट्रामध्ये घडत आहे. विरोधी पक्ष कमकुवत असल्यामुळे ही सत्ताधारी माजून गेलेले आहेत, त्यांना कसले देणं घेणं नाही. आपला संघर्ष होता मरणाच्या दारामध्ये आहे, पण एक लक्षात ठेवा म्हणावं, आमच्या योद्धेला जर काय झालं कमी जास्त तर तुमचा एक मंत्री, एक आमदार, आजी माजी सर्व पक्षाचे आम्ही कापल्याशिवाय राहणार नाहोत. त्यांना रस्त्यावर दिसल तिथं त्यांना तलवारीने फोडू आम्ही, दिसल त्या ठिकाणी गोळ्या घालू त्यांना सर्वांना. आमच्या मनोज दादांना जर काय झालं तर लक्षात ठेवा, तुम्हाला ही आजची शेवटची चेतावणी आहे. याच्या पुढे आम्ही शस्त्र घेऊनच बाहेर पडू. समाज बांधवाला विनंती आहे की आपण पावसामध्ये आलात, आपलं पुन्हा एकदा बैलगाडी धारकांचं सर्वांचं मी आभार मानतो. व बालाजी, तुमचं नियोजन खूप चांगलं झालं, तुमच्या टीमनं सगळ्यांनी चांगलं केलं, ते सगळ्या नक्कीच नोंद घेण्यासारखं काम केलेलं आहे तुम्ही आज.